क्षेत्रात सगळी लोक इथे आलेलो होतो एक आढावा आणि उमेदवार कोण असावा या संदर्भामध्ये चर्चा होती आणि निश्चित पॉझिटिव्ह आमची आजच्या दिवशी चर्चा झालेली आहे आघाडीवर तुमचं पण नाव आहे त्यामध्ये या अनुषंगाने काही चर्चा किंवा तुम्हाला काही साहेबांनी विधानसभेचीच तयारी चालली आहे मी महाराष्ट्रातली एकमेव उमेदवार अशी असेल की माझी अडीच वर्ष आधी प्रांत अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी माझी विधानसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे त्यामुळे मी या रेसमध्ये आधी नव्हती आत्ताही नाही आहे पण शेवटी पक्ष जो निर्णय घेईल ते प्रत्येकाला मान्य करावं लागतं तुमच्या कुटुंबातील एक सदस्य आहे कोण विजयी होईल आणि कोण हारेल हे शेवटी आम्ही ठरवण्यापेक्षा मतदार राजे ठरवत असतात मतदारांना कोणत्या विचारधारेवरती मतदान करायचंय हे मतदार ठरवणार आहेत आणि मला असं वाटतं आता सगळ्यांना ह्या निर्णयाची उत्सुकता आहेच आणि शेवटी मतदारांना आजची परिस्थिती बघता भारतीय जनता पार्टीकडे त्यांचा कौल आहे का महाविकास आघाडीकडे कौल आहे हे मतदारच ठरवतील म्हणजे महाविकास आघाडी देण्यासाठी त्यांची उमेदवारी जाहीर झाली महाविकास आघाडीत काय करतील जाहीर झाली असली तरी पण अनेक वेळा निर्णय बदलतो भेटीसाठी काय होऊ शकतं आणि काय नाही होऊ शकत हे भविष्य नाही सांगू शकणार ना आज रोजी त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत त्यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे के आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा कोण उमेदवार असावा यासाठी आम्ही आज पवार पवारसाहेबांची भेट घ्यायला पण भेटीसाठी ते तुमच्याकडे येणार का म्हणजे आलेत का किंवा येतील असं वाटतं तुम्हाला तुमच्याकडे का एक मतदारांची भेट घेण्यासाठी त्याचं उत्तर त्या देऊ शकतील त्या येतील की नाही हे मी कसं सांगणार बैठका होत आहेत अजित पवार असतील एकनाथ शिंदे त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांना दिल्लीमध्ये जावं लागते माहितीमध्ये चालणार नाही जागा ना वाटपण्यासाठी सुद्धा दिल्ली जावं लागते किंवा चर्चा करा दिल्ली जावं लागतं जे चित्र दिसतं आहे आज महाराष्ट्राला ते तसंच आहे की त्यांच्याकडे महायुतीमध्ये प्रचंड अशी तारांबळ उरताना दिसतं आहे प्रत्येक जागेसाठी त्यांना सारखं दिल्ली जावं लागतं आहे म्हणजे इथल्या नेतृत्वाकडे पण ते अधिकार ठेवलेले नाही आहेत असंच दिसतं आहे आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी प्रत्येक नेता आज दिल्ली गाठतोय अशीच परिस्थिती आज महाराष्ट्रात बघायला मिळते बारामतीमध्ये काय चित्र असणार आहे की तिथं सुद्धा मोठी लढत आहेत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार त्या ठिकाणी उमेदवार असणार आहेत महायुतीकडून मोठी ताकद आहे त्या ठिकाणी लावली जाते सुप्रिया ताईंसाठी कशा पद्धतीचा हा विजय असणार आहे एकूणच तुमच्यासाठी गेले अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांनी बारामतीमध्ये काम केलेलं आहे आज बारामतीमधील जे काय सगळी लोकं आहेत ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आदरणीय सुप्रियाताई सुळे देखील तिकडे निवडून आलेल्या आहेत आणि फक्त निवडून नाही तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने हे सिद्ध केलेत की त्या संसद रत्न पुरस्काराच्या देखील मानकरी ठरल्या आहेत आणि आम्हाला अभिमान आहे की एक महिला नेतृत्व ज्या संपूर्ण भारतामध्ये त्यांनी नाव मिळवलं आहे त्यांच्या कर्तृत्वाने मिळवलं आहे आणि आज देखील त्या ज्या धडाडीने तळागाळापर्यंत लोकांच्या संपर्कात आहेत त्या संपर्काचा त्यांना नक्की फायदा होणार आहे आणि आमचा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आदरणीय सुप्रिया ताई सुळे या प्रचंड मतांनी निवडून दिला आम्हाला भाजपनं सुनेत्र पवारांना उमेदवारी द्यायचं असं ठरवलं असं दिसतंय दुसरीकडं तुमच्या घरामध्येच उमेदवारी देण्यात आलेली आहे म्हणजे जाणून बघून दोन मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांना गजावर रोखण्यासाठी घरातच उमेदवारी दिली गेली असावी असं तुम्हाला वाटतं भारतीय जनता पार्टीचा आधीपासून जर तुम्ही बघितलं तर तोडा आणि फोडा ही विचारधारा आहेच त्यांनी प्रत्येकामध्ये आताही तुम्ही बघितलं असेल तर पारिवारिक प्रत्येकामध्ये वाद लावण्याचं काम त्यांनी केलंच आहे पहिले शिवसेना फोडली नंतर आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलाय त्याच्यामुळे तोडा आणि फोडा आणि राज्य करा ही संकल्पना त्यांची आजही दिसतेच आहे पण मतदार राजे हुशार आहेत त्यांना प्रत्येकाला याची जाण आहे की आज रोजी जे महाराष्ट्रामध्ये राजकारण आहे ते लोकशाहीला किती घातक आहे हे त्यांना माहिती आहे त्याच्यामुळे लोकशाही टिकवायची असेल तर महाविकास आघाडीच्या पाठीशी सगळे मतदार लोक उभे राहतील झालाय का आणि चर्चा आता सुरू खासदार बऱ्याच वेळा फिरल्या नाही काय वाटतं तुम्हाला मला असं वाटतं तुम्ही तिथे येऊन हा इंटरव्ह्यू घेतला आणि जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे तुम्ही इंटरव्ह्यू घेतला तर चांगलं होईल ना पण तुम्हाला खासदार फिरले का हे बघा आता मी निगेटिव्ह सांगितलं तरी तुम्ही करणार पॉझिटिव्ह सांगितलं तरी तुम्ही मी बोलण्यापेक्षा तिथे येऊन तुम्ही मतदारांना विचारलं तर ते तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देऊ शकतील की तिथे विकास झालाय आहे कोणाचं समाधान आहे किंवा कोणाचं समाधान मतदार म्हणून तुम्ही काय सांगता मतदार म्हणून मतदार म्हणून मतदार म्हणून मला काय करायचंय ते तुम्ही मी ना भेटत आहे आमचं झालं की नाही झालं सांगते ना पण मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही माझ्या मतदारसंघात या मग मी तुम्हाला तिथे प्रॅक्टिकली दाखवेल जे काय बोलायचं एकनाथ माझ्या मतदारसंघात आल्यावर नक्की सांगेल तुम्हाला तिकडे आहे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते माझ्या मतदारसंघात तिकडे या आणि विकास झालाय की नाही झालाय हा तुम्ही नक्की बघायला या एकनाथ खडसे कधीपासून सभा सुरुवात करतील त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येईल यासाठी एकनाथ खडसेंची कशी प्रेरणा आम्ही पक्षाच्या बाजूने आहोतच आणि पक्षाच्यासाठी आम्ही आत्तापासूनही कामाला लागलेलो आहोत मतदारसंघामध्ये असेल सगळीकडे बैठका झालेल्या आहेत आमच्या रचनेच्या संदर्भातल्या बैठका झालेल्या आहेत आमचे जिल्हानिहा जिल्हा परिषद परिषदनिहाही आमचे मेळावे झालेले आहेत त्याच्यामुळे मतदार राजांच्या संपर्कात आम्ही आहेच आणि आम्ही लोक असे आहोत किंवा आदरणीय नाथाभाऊंचा कार्यकाळ जर तुम्ही बघितला असेल तर फक्त निवडणुकी परत फक्त निवडणुकीपुरतं आम्ही संपर्कात नसतो तर आम्ही कायमस्वरूपी प्रत्येक मतदारांच्या संपर्कात असतो आम्ही फोनवर संपर्कात असतो वैयक्तिक त्यांच्या संपर्कात असतो ही आमची खडसे परिवाराची प्रत्येकाला असेल ही आहेच ते आम्ही संपर्कात सभा किती फटका आता तुम्हाला ते बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत म्हणता येणार नाही की ते बाहेर पडण्याच्या तयारीत आहे जोपर्यंत कोणी जाहीर करत नाही त्यावरती मलाही जाहीर स्टेटमेंट करणं चुकीचं आहे दिल्लीमध्ये जी बैठक झाली त्या बैठकमध्ये राज ठाकरेंचं शिवसेनेचं नेतृत्व द्यावा असे अप्रत्यक्ष माहिती की शिवसेना जी आहे सुरू झालेत माहितीतल्याच नेत्यांवरती दबाव आहे किंवा ज्या पद्धतीच्या चर्चा सुरू आहे त्याबद्दल काय वाटतं मला माहिती नाही की ते काय असे येणार आहेत का त्यांच्याकडे नेतृत्व द्यावं अशी काही चर्चा आहे मग एकनाथ शिंदे साहेबांचं काय होईल बरं आपण विचार करायला लागेल थँक्यू